थोबाड बंद कर.
एक काम करा, चला आपल्याकडं, मी तुम्हाला जास्त पैसे देते.
तू जर गेला ना बघ मग.
चला चला, जास्त पैसे.
ए चल पै. चल निघ.
बाई तुम्ही बाई तुम्ही ठेवा, आमच्या दोघाला हे ठेवत्या.
काय कामाला ठेवायची कामाला.
हा, तसं करू मग.
हा ना मग.
कामालाच ना.
तेच म्हणलं मग, असं काय बोलू राहिले?
मग त्या बाईला
नाही, तिच्या मनातच कपट आहे.
हा हा हा, नाहीतर काय आहे, नुसती पांढरी पाल वरून तोंड फक्त पांढरं आहे, आतून सगळं काळच
त्या बाईला तुम्ही ठेवा.
तुझं बघ, तुझं बघ, तुझं बघ,
आहे काळ.
हा ना.
तुझं बघ.
तेच म्हणलं. माझं
तेच म्हणलं वळण
हा ना.
काय माझं?
नावाची आई बापांनी कशी भिरे पाठवली काय
ए हा ना, हा ना.
हा हा, तुम्हाला लय शिकवलंय वळण बाबा, मला चाललंय शिकवायला.
ना. हा आली ना, मीच मीच केलं तुझ्या आधी, तू नको सांगू मला.
हो चला, मी जास्त पगार देते, चला
ए काय गरज ए,
हा ना, हा ना.
चला.
कुठं कुठं चालला तू?
या इकडं.
तू पण चालला तिकडं. तू ये रे परत, तुझ्याकडे बघत आहे.
अहो, त्या बाईला बोलवा इकडं या.
ती तिने काढून दिल्यावरती फिंदरी कुठली, हिच्याकडे बघत आहे, चांगली काळ्या मातीत घालू घालू मारी तिला.
अहो या इकडं, चला या. कुठे ती बाईला बोलवा ना लवकर. अहो द्या ना आवाज मग.
ए, मी आवाज थांब ना, मी देतो ना.
बरं, मी आवाज देतो. मी देतो, दरवेळेस तूच आवाज देत असला तर मला देतो.
नाही नाही, ऐक, मी आवाज कसा देतो बघ.
अरे द्या कोणीतरी.
मैना बाई या.